भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी असे आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चैत्र नवरात्र उत्सवाच्या देवीचे हे दर्शन आहे. या उत्सवाचा आज आठवा दिवस म्हणजेच अष्टमी. अनेक राज्यातून भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भोंडला आणि मराठमोळा दांडिया याचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती रश्मी ठाकरे यांची होती.
एकविरा मातेचा महिषासूर मर्दिनीचा आई जगदंबेचा.
ओघावला बडवा जणू चिंतेचा मोर पिसारा. हे बिजली परी संकट इथे अश्रूंच्या पाऊस धारा.